भातुकलीच्या खेळामधली राजा आणि राणी, अर्ध्यावरती डाव मांडिला, अधुरी एक कहाणी, अधुरी एक कहाणी. भातुकलीच्या खेळामधली राजा आणि राणी, अर्ध्यावरती डाव मांडिला, अधुरी एक कहाणी, अधुरी एक कहाणी. नमस्कार, मी सुवर्णा, तुमचं माझ्या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. पहा, मनुष्य जो आहे, आयुष्य जे त्याचं आहे, आयुष्य म्हणजे जणू एक खेळच आहे आणि कधीकधी हा खेळ अर्धवट सोडून मानवाला जावं लागतं. असं काय होतं, असं कोणत्या प्रसंगामुळे त्याला जावं लागतं आयुष्य अर्धवट सोडून? कधी नैसर्गिक असतं तर कधी कृत्रिमपणे आयुष्य त्याला सोडावं लागतं आणि मग जगाचा निरोप घ्यावा लागतो. पहा ना, इथं सांगा वाटतंय, 8 ते 15 दिवसापूर्वीचीच गोष्ट आहे. माहीत असेल तुम्हालाही सर्वांनाच की माणसाचा इगो आणि लोक काय म्हणेल या वाक्यापोटी किंवा इगोपोटी माणसं अगदी कोणत्या थराला जाऊन पोहोचतात. सांगायचं म्हणजे एक 15 दिवसापूर्वीची अशी घटना आहे. ज्या मुलीला 10वीमध्ये 92% मार्क्स मिळाले होते, त्याच मुलीला जी मॉक टेस्ट दिली नीटची, त्यात तिला मार्क्स कमी पडले आणि म्हणून वडिलांनी तिच्या हा राग एवढा मनावर घेतला, इतका प्रचंड त्यांनी राग संताप केला आणि अक्षरशः त्या मुलीला हे जग सोडून जावं लागलं. आयुष्य एवढं असं सोपं आणि स्वस्त झालं आहे का हो? थोड्याशा चुकापायी जर अशा पद्धतीनं बेदम मारहाण करणं योग्य आहे का? या मुलीला इतकं मारलं, इतकं मारलं, प्रचंड मारलं आणि या वडिलांच्या पुढे तिला झुकावं लागलं आणि मृत्यूला तिला कवटळावं लागलं. पहा ना, म्हणजे माणसं कोणत्या थराला अगदी जाऊन पोहोचतात. ती काय बोलली होती, एवढंच बोलले असेल की वडिलांना बोलते की तुम्हाला तर कुठे एवढे मार्क्स पडले होते, तुम्ही तर काय केलात मग म्हणे, तुम्ही कुठे एवढे पराक्रम गाजवून दाखवलात, मला बोलत आहात. एवढीच ती पोर बोलली असेल. आणि दुसरं तिसरं कोणाला नाही, आपल्या वडिलांशी एवढं बोलू शकत नाही का? आणि हा राग वडिलांनी मनात धरून तिला इतकं मारावं, इतक्या तिला वेदना द्याव्या, आणि एवढं मारूनसुद्धा तिची विचारपूस केली नाही. एवढंच काय, इतकं प्रचंड मार मारलं तिला, पूर्ण रात्र उलटून गेली, दुसऱ्या दिवशीसुद्धा चौकशी केली नाही. आणि मग ही व्यक्ती योगाला निघून गेली आणि येऊन पाहतो तर काय, मुलीचा मृत्यू झालेला. म्हणजे माणसाचा इगो पहा ना कोणत्या थराला नेऊन ठेवतो. हा इगो काय कामाचा? किंवा मार्क्स जर कमी पडले म्हणून त्यांना कमीपणा वाटला असेल, आपण एवढ्या मोठ्या हुद्द्यावर आहोत आणि आपल्या मुलीला मार्क्स कमी पडले, हा कमीपणा वाटला असेल. कदाचित असंही वाटलं असेल की लोक काय म्हणतील, मी सगळ्यांना ज्ञान देत आहे, शिक्षण देत आहे आणि माझ्याच मुलीला मार्क्स कमी पडले, म्हणजे लोक काय म्हणेल. म्हणजे हा इगो आलाच आडवाना. म्हणजे मानवाचा इगो मानवाच्याच नाशाला कसा कारणीभूत ठरत असतो याचं हे एक ज्वलंत उदाहरण आहे. आता काय उपयोग आहे का? मार्क्स पडले काय, नाही पडले काय, आता मुलगी तर नाही येणार राहिली, मग हा इगो काय कामाचा होता? पहा, आपण पाहतो बरेचसे पालक अशा प्रवृत्तीचे आहेत, बरेचसे पालक असेच असतात, आपल्या पाल्याला वाटेल तसं बोलतात, प्रसंगी मारतात सुद्धा, आणि मारण्यामुळं हा असा प्रकार होत असतो. मग हे पालकांच्या लक्षात यायला नको का? यांनी तर कुठे मोठे दिवे लावले होते, यांनी किती दहावीत मार्क्स पाडले होते आणि हे आता कोणत्या पदावर आहेत? म्हणजे हा विचार करणंसुद्धा गरजेचं आहे. म्हणजे पालकांनी विचार करणं गरजेचं आहे. आपल्या मुलाला आपण शाळेत पाठवतो म्हणून त्याच्याकडून किती अपेक्षा ठेवाव्या, कारण जशी बौद्धिक पातळी असते तशाचप्रमाणे ते मूल घडत असतं. मग आपण आपलीच बौद्धिक पातळी नाही तर मुलाकडून का ती अपेक्षा ठेवायची? कशासाठी? इगो, मोठेपणा आता हा फारच बोकाळलेला आहे. मग एवढी टक्केवारी पडले, मग काय ते फलक वगैरे लावणं, पेढे वाटणं, म्हणजे हा प्रकार आता खूप झालेला आहे.
म्हणजेच केवळ दिखावापणा आता सध्या चालू आहे, केवळ दिखावापणा. आणि या दिखावापणाच्या नावाखाली मग अशा पद्धतीनं निरागस मुलांचा बळी जात असतो. मग हे कुठेतरी थांबणं गरजेचं आहे, नाही का? तुम्हाला असं वाटत नाही? आणि पहा, बऱ्याच वेळेला असंही होतं, जग काय म्हणेल, माणसं काय म्हणेल, या एका वाक्यावर आपण अडून राहतो आणि बऱ्याच गोष्टी आपण साध्य करण्यापासून बाजूला राहतो. मग बऱ्याच बाबतीत असं होत असतं, लोक काय म्हणेल. एखादा पेहराव नवीन करायचा असेल आपणाला तरी आपण विचार करतो 10 वेळा. म्हणजे बऱ्याच बाबतीत लोक काय म्हणतील, जग काय बोलेल, इकडंच आपला जास्त कल असतो. पण आपणाला काय आवडतं, काय आवडत नाही, आपण कशा पद्धतीनं राहायचं आहे, आपली आवड काय, निवड काय, याचा आपण कधी विचार करत नाही. आपण विचार करतो जगाचाच. पण जग तरी हे कुठं आपलं असतं ना, जग आपलं नसतंच ना, जग फक्त नावं ठेवायलाच असतं. मग याचा विचार माणसं का नाही करत आहेत? केवळ जगाचा कशासाठी विचार करायचा? मोठेपणासाठी, इगोसाठी किंवा अजून काही असू शकतं. तर या गोष्टी तात्काळ सोडून देणं महत्त्वाचं आहे, कारण हे जग म्हणजे एक भूलभुलैया आहे. इथं काय कोणी कसंही वागलं, जग हे बोलतं, चांगलं वागलं तरीही बोलणार आहे, वाईट वागलं तरीही बोलणार आहे. मग आपण आपला मूळ स्वभाव का सोडायचा? जो आपला मूळ स्वभाव आहे ना, तो तसाच ठेवणं गरजेचं आहे. जगासाठी आपणाला बदलायचं नाही आहे. आपण आपल्यात बदल करायचे आहे ते आपल्यासाठी करायचे आहेत. आपण सकारात्मक राहण्यासाठी आपण ते बदल करायचे आहेत. जगासाठी आपणाला बदलायचं गरज मुळीच नाही, हे ध्यानात ठेवणं महत्त्वाचं आहे. पण आपला बराच वेळ आपण हा जगासाठी घालवत असतो. इथं दोन ओळी बोलाव्याशा वाटतात. वाट इथे स्वप्नातील संपली जणू, थांबवितो राजानी सावळा गणू रे, थांबवितो राजानी सावळा गणू. आपण आपल्या स्वप्नाची वाट थांबवू नका, पुढे चालत राहा, आयुष्य पुढे चालत राहा. जगासाठी थांबू नका. जग काय म्हणेल, लोक काय म्हणेल याच्यासाठी मुळीच थांबू नका, तिकडे लक्ष देऊ नका. तर आपण आपली प्रगती स्वतःहून करायचं आहे, जगाकडे पाहून नाही. बरोबर ना? चला तर मग मस्त राहा, मजेत राहा, आनंदी राहा, उत्साही राहा, हसत राहा, हसवत राहा आणि हो, प्रेरणा मात्र देत राहा.